तिवसा शहरातील अशोकनगर परिसरात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. बदल्याच्या भावनेतून शेजाऱ्यांनी मायलेकावर हल्ला करत त्यांचा निर्घृण खून केला. या घटनेत अमोल वसंतराव डाखोडे वयवर्ष चाळीस आणि त्यांची आई सुशीला वसंतराव डाखोडे वयवर्ष अठ्ठावन्न या दोघांचा मृत्यू झाला आहे. तर अमोलचा मुलगा हिमांशू हा गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार शेजारी राहणाऱ्या दोन कुटुंबांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वाद सुरू होता. या वादातून मारेकरींच्या कुटुंबातील एका व्यक्तीची काही वर्षांपूर्वी हत्या झाली होती. या हत्येचा बदला घेण्यासाठीच सकाळी हा हल्ला करण्यात आल्याचे सांगितले जात आहे. सकाळी सुमारे अकरा वाजताच्या सुमारास पुन्हा वाद निर्माण झाला आणि या वादातून आरोपींनी थेट घरासमोरच चाकूने सपासप वार केले. त्यात आई मुलाचा जागीच मृत्यू झाला तर दहा वर्षांचा मुलगा गंभीर जखमी झाला. धक्कादायक बाब म्हणजे हत्या केल्यानंतर आरोपी दोघेही स्वतःहून तिवसा पोलिसांकडे गेले आणि त्यांनी आत्मसमर्पण केले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला असून आरोपींविरोधात गुन्ह्याची नोंद करण्याची प्रक्रिया पूर्ण केली. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. पोलिसांनी तणावाचा माहोल लक्षात घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. सकाळच्या सुमारास घडलेल्या या घटनेने संपूर्ण तिवसा हादरले. शेजारील वाद किती टोकाला जाऊ शकतो याचे हे धक्कादायक उदाहरण ठरले आहे.